सावर रे मना भाग पाच. कर्नाटक. कसलं सिक्रेट? पार्थने संदीपच्या खांद्यांवर हात ठेवून त्याला थांबवून विचारलेलंच होतं. संदीप म्हणाला, पार्थ, मी सिक्रेट नाही म्हणालो काही. मी ते हां ते विकेट, क्रिकेट, हां ते क्रिकेट बोललो मी. संदीप थोडं शब्द फिरवतच म्हणाला, तुला माहीत आहे पार्थ, अम्मा क्रिकेट खेळत होती त्या दिवशी. संदीप आठवतच दात काढत बोलत होता. त्याच्या अशा बोलण्यावर पार्थने त्याच्याकडे थंड नजरेने बघितलं. आता संदीप खूपच घाबरलेला होता. याला समजलं की काय म्हणून मी खोटं बोलतोय. कसं वाचू यार स्वतःला. संदीप मनातच स्वतः, पार्थ मी खरंच बोलतोय. त्या दिवशी अम्मा क्रिकेट खेळत होती. आता तूच सांग, या वयात कोणी क्रिकेट खेळतं का बरं? म्हणून मी तिला तुझं क्रिकेटचं मी पार्थला सांगेल असं म्हणालो होतो. सिक्रेट नाही बोललो. संदीप त्याच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला. संदीपने स्वतःच्या पायावर धोंडा मारून तर घेतलाच होता, कारण पार्थचं अजून पण त्याच्या उत्तराने समाधान झालेलं दिसत नव्हतं. पार्थने पुन्हा संदीपच्या खांद्यांकडं हात घेतला. संदीपला वाटलं सर्व ठीक झालं, पण नाही. पार्थने तोच हात खांद्यांवरून सरळ संदीपच्या मानेकडे घेतला आणि आवळतच त्याला स्वतःकडे खेचलं. पार्थ म्हणाला, तू जे बोललास ते खरं असेल तर ठीक, पण जर अम्मा आणि तुझी काही खिचडी पकत असेल तर माझ्यासारखं कोणी वाईट नाही. असं बोलतच त्याने संदीपला सोडलं आणि त्याच्याकडे बघतच गेटच्या आत निघून गेला. संदीप देखील तेवढ्यापुरतं सुटलो म्हणून वाचला. हुश करत त्याच्या मागे गेला. पार्थचं घर म्हणजे आधुनिक काळातला बंगलाच, जसा फ्रेंच स्टाईल व्हिला. गेटमधून आत येत होताच दोन्ही बाजूला गार्डन आणि मधोमध एक तुळस वृंदावन. एका बाजूला वाईट झोपाळा देखील होताच. मधूनच मेन डोअरला जाण्यासाठी वाट. व्हिलाच्या आत मधोमध राऊंड शेपमध्ये सोफा, त्याच्या मधोमध मोठा राऊंड काचेचा टेबल जो आधुनिक पद्धतीने डिझाईन केलेला होता. दुसऱ्या बाजूला रॉयल लिव्हिंग रूममध्ये कॉफी टेबल आणि साईड टेबल जोडलेले होते. आत डेको पीस, मध्यभागी एक आकर्षक पांढरा शोपीस. वरपर्यंत जाण्यासाठी दोन्ही बाजूने जिने होते. वरच्या बाजूला एकच रूम होती. तो रूम देखील म्हणता येणार नाही, कारण तो रूम लांबलचक एका घरासारखा सुखसुविधांनी भरलेला होता. अर्थातच तो पार्थचा प्रायव्हेट फ्लोअर म्हणता येईल, जिथे कोणालाच एंट्री नव्हती, फक्त नंदा सोडून. रूममध्ये एंट्री केल्यावर समोरच बसायला लांबलचक सोफा, मध्ये मोठा टीपॉय, डाव्या बाजूला एक काचेची स्टाईल जी उघड्यावर मोठीच्या मोठी फुलं झाडांनी भरलेली गॅलरी, जिथून लांबवर बघितलं की त्याच्या चॉकलेटचा मळा दिसायचा आणि वरची स्वच्छ आकाश. त्या गॅलरीच्या बाजूलाच अजून एक काचेचा दरवाजा होता, जिथून बाहेर मोठा स्विमिंग पूल.
मळ्यातून आल्यावर तो तिथेच फ्रेश होत असे. लिव्हिंग रूमच्या उजव्या बाजूला त्याचा स्टडी रूमचा दरवाजा होता, जो की बाजूला असलेल्या बेडरूमला अटॅच होता आणि आतून देखील स्टडी रूमला जायला मार्ग होता, पण हे फक्त पार्थलाच माहिती होतं. मध्यभागी मोठा चौकोनी बेड होता, ज्याला खूप छान अशी कलाकृती केलेली होती. भिंतीचा कलर जी शांततेची वाईन जाणवेल असाच वाईन आणि सायलेंट असा भरभरणारा कलर होता. असा हा पार्थचा रूम पूर्ण सुखसुविधांनी भरलेला होता. जिने उतरल्यावर जिन्याच्या दोन्ही बाजूला दोन दोन रूम होत्या. त्यातील एक रूममध्ये नंदा राहत होत्या, त्याच बाजूला त्याच मंदिर होतं आणि किचन तर एका मोठ्या रूमची जागाच होती, जिथे सर्व पारंपरिक आणि आधुनिक सुविधा होत्या, जिथे सध्या दोन नोकर बायका जेवण बनवत होत्या. पार्थ मेन डोअरमधून आत आल्यावर आधी जिन्याने वर जात फ्रेश होऊन खाली येत होता, तर आपला कॉमेडी साहेब डायनिंग टेबलवर बसून मस्त नंदाच्या हातून ठेंगाई सदम नारळी तांदूळचा भात खात होता. त्या देखील त्याला मायेने भरवत होत्या. संदीप म्हणाला, अम्मा तुला सांगतो, तुझ्यासारखं जेवण कोणीच बनवू शकत नाही ग, तुझी होणारी सून पण नाही. संदीप खात खात बोलत होता, पण नंदाने पार्थला खाली येताना पाहिलं आणि संदीपला म्हणाल्या, हो म्हणूनच माझी होणारी सून मी स्वतः पसंत करणार आहे. पार्थ बाजूला आला आणि नंदाचे हे शब्द ऐकून तो पण काहीच बोलला नाही. तसं नंदा देखील त्याच्याकडे येत त्याला वाढायला लागल्या आणि आपले संदीप ते नंदाच्या या बोलण्यावर तोंडातला घास तोंड ठेवून गाल फुगून पार्थकडे पाहू लागला. परत माझा नंबर आहे का? घास गिळू की नको? पण पार्थला शांत बघून त्याने घास गिळूनच घेतला. नंदा म्हणाली, पार्थ मी काय म्हणत होते, मी उद्या बाजूच्या गावात जाऊन येते, मला ते थोडं काम होतं. तू काळजी करू नको, मी संदीपला पण घेऊन जाईल. नंदा संदीपकडे बघत म्हणाल्या. पार्थ म्हणाला, अच्छा, क्रिकेट खेळायला जात असेल तर नको जाऊ. पार्थ खात खात बोलत होता. झालं संदीपचं जेवण झालं, कारण हे ऐकताच संदीप टुणकून तिथून उभा राहिला. संदीप म्हणाला, अम्मा चल मी येतो, मला खूप महत्त्वाचं काम आठवलेलं आहे, येतो मी. संदीप तोंडातला घास पटापटा आत ढकलत बोलत होता आणि हात न धुता त्याने स्पीडमध्ये दरवाजा गाठला. नंदा म्हणाली, अरे संदीप थांब ना, पाणी तरी पिऊन जा. त्याला असं गडबडीत जाताना पाहून नंदा त्याच्या मागे जात म्हणाला, पण तोपर्यंत त्याने धूम ठोकलीच होती. काय हा मुलगा आहे हा तरी, मी मग जाऊ ना उद्या? नंदा आधी संदीपला आणि मग पार्थकडे विचारत म्हणाल्या.
पार्थ म्हणाला, अम्मा तुझं काय काम आहे गं बाजूच्या गावामध्ये? पार्थचं जेवण झालं होतं. तो नॅपकिनने तोंड पुसत म्हणाला. नंदा म्हणाली, अरे मी बाजूच्या गावातलं मंदिर आहे ना, तिथे देवी आहे, तिला नमस्कार करून येईल म्हणते. नंदा थोड्या बिचकतच म्हणाल्या. पार्थ म्हणाला, ठीक आहे ये जाऊन, पण मला ज्या गोष्टी आवडत नाही ना त्या गोष्टींसाठी तू जाणार असशील तर आत्ताच्या आत्ता कॅन्सल कर. पार्थला आधी डाऊटच होता, पण आता संदीपच्या वागण्याने त्याला कल्पनासुद्धा आलेलीच होती. म्हणूनच त्याने नंदा यांना सांगून ठेवलं. नंदा त्यांच्या बोलण्यावर शांत राहिल्या. पार्थ म्हणाला, चल तू जास्त काही विचार करत बसू नको, जेवून घे आणि आराम कर. तो उठत म्हणाला आणि त्याच्या रूमकडे निघून गेला. नंदा कधीच पार्थच्या आधी जेवत नसत. पार्थने कितीही वेळा बरोबर जेवायला सांगितलं असलं ना, पण का काही ऐकत नसे. पार्थच्या विचारातच त्यांनी जेवण केले आणि काम करणाऱ्या मावशींना आवरायचं सांगून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. इकडे रूममध्ये आल्यावर पार्थ काचेची स्टाईल उघडून गॅलरीत आला. गॅलरी देखील बसण्यासाठी छोटा सोफा होता, ज्यावर सध्या पार्थ बसलेला आणि त्याने फोन घेऊन उद्या कोणती काम मागी लावायची आहेत हे पडताळत होता. तेव्हा त्याला त्याच्या सर्व टीमकडून भरपूर कॉल आलेले होते, पण तो जेव्हा शुभमचं मॅटर सॉल्व करत होता त्यामुळे त्याला कॉल उचलता आले नाही. तेव्हा त्याला समजलं की मुंबईच्या ज्या काही मीटिंग आहे तेथे त्यांना त्यांच्या टीमला जाता येणार नाही. त्यासाठी त्यांनी अर्जंट कॉल बॅकचा मेसेजही केला होता. तो फोन बघत बघतच होता की शुभमचा त्याला कॉल आला. शुभम हा पार्थचा बँडमध्ये सगळी ऑफिशियल काम बघत होता. पार्थ म्हणाला, हॅलो. पार्थने कॉल उचलत शुभम म्हणाला, पार्थ, टीम आपल्याला मगाशी कॉन्टॅक्ट करत होती, पण शुभम बोलतच होता की पार्थ म्हणाला, महत्त्वाचं बोल. त्याला अडवत पार्थने मेन मुद्द्याचं सांग या आविर्भावात विचारलं होतं. शुभम म्हणाला, पार्थ, मला वाटतं मुंबईच्या मीटिंगला आपल्याला स्वतः जावं लागेल. आपल्या टीमची फ्लाईट वाईट कॉइनमेंटमुळं आठ तास लेट झालेली आहे. ते वेळेत मुंबईत पोचणे अशक्य आहे. शुभम शांतपणे म्हणाला. पार्थ म्हणाला, Okay, book a flight for tomorrow and you stay here. पार्थने उद्याची फ्लाईट बुक करायला सांगून शुभम तेथेच थांबायला सांगत होता. मी आणि संदीप मुंबईला जातो. अजून एक तास एक मीटिंग ड्रीम कॅफेची आहे, सो त्यांना माझी ओळख करता कामा नये. पार्थने काहीतरी विचार करत शुभमला सांगितले. शुभम म्हणाला, ओके, तू बोलशील तसंच होईल. शुभम थोडा कन्फ्यूज झाला, पण त्याने होकारमार्थी उत्तर दिले.
पार्थने कॉल कट केला आणि सोफ्याखालून एक सिगारेट पेटवली, ज्याची त्याची जी नेहमीची सवय, जी त्याला घेतली नाही तर झोप लागत नसायची. त्याने धुके घेत तो आकाशात बघू लागला. सगळीकडे चांदण्या पसरलेल्या होत्या, पण त्याला एक तारा जास्त चमकताना दिसला. तसं त्याने सिगारेट एका हातात पकडत दुसरा हात रेलिंगवर ठेवला आणि गालात हसत पार्थ मनातच म्हणाला, अप्पा, मला माहिती आहे तुम्हाला मी हे व्यसन केलेलं नाही आवडत असणार, पण काय करू, डोक्याला शांत करायला हिचीच खूप गरज पडते मला. तो सिगारेटकडे बघत बोलला. पुन्हा एकदा सिगारेटचा झुका घेऊन गुड नाईट अप्पा असं बोलत त्याने सिगारेट मध्ये विझवली आणि बेडरूममध्ये येऊन हातातलं घड्याळ काढून साईडच्या टेबलवर ठेवलं आणि झोपी गेला. मुंबई. आज स्वराला लवकर कॅफेत पोचायचं होतं म्हणून तिची घरातच घाई चाललेली होती. संगीताताई नेहमीप्रमाणे झोपूनच होत्या, पण स्वराच्या किचन ओट्यावरचा आवाजाने त्यांना जाग आली. संध्या अजून अंथरुणातच होती. स्वराला इतकी घाई करताना बघून, काय गं, आज इतक्या लवकर कुठं चाललीस? स्वरा नेहमीपेक्षा एक तास आधी निघायच्या तयारीतच होती म्हणून त्यांनी तिला विचारलं. स्वरा म्हणाली, हां आई, ते आज सरांनी लवकर बोलावलेलं आहे. स्वरा तिचं आवरत बोलत होती. संगीताच्या आवाजाने चंद्रकांत यांना देखील जाग आली होती. स्वरा बेटा, अगं तू आज इतक्या लवकर जात आहेस का? चंद्रकांत भिंतीला एका बाजूला असलेल्या छोट्या पलंगावरून उठून बसत म्हणाले. स्वरा म्हणाली, बाबा मला जावं लागेल. आज कॅफेत बाहेरून काही लोक येणार आहेत म्हणून सरांनी लवकर बोलावलेलं आहे मला. बोलतच तिने पटापटा टिफिनचं आवरलं. खरं तर ती खूपच नर्वस होती. टिफिन पर्समध्ये ठेवून ती चंद्रकांत यांना येते सांगून घाईतच निघून सुद्धा गेली. काही दिवसांपूर्वी ड्रीम कॅफेचा मॅनेजर मोहित याने व्ही एन ब्रँडच्या ऑनरसोबत बोलणे केले होते. ते कॅफेमध्ये कधीही येऊ शकतील हा विचार करून मॅनेजर मोहितने अशोक सरांशी बोलून पूर्ण स्टाफला वॉर्निंग दिलेलीच होती की बाहेरून काही माणसं आपल्याकडे आपल्या कॅफेची स्वच्छता, सर्व्हिस, क्लीन प्रेझेंटेशन या सर्व गोष्टी लुक आउट करायला येणार आहेत. त्यांच्याकडून पॉझिटिव्ह ॲन्सर आलं तर आपल्याला अजून कॅफेची गुणवत्ता वाढवता येईल आणि त्यांचा कॉफी ब्रँड आपल्यापर्यंत पोचत राहील. तेव्हा कोणाकडूनही कोणतीही चूक होता कामा नये. पण मॅनेजर मोहितला ऑनरचा फुकट ओरडा बसल्यामुळं त्याने स्वराला कुचक्यासारखं पंधरा दिवस एक तास उशिरा घरी जायचं आणि संपूर्ण किचन क्लीन करायची शिक्षा दिलेली होती. तिने देखील आपली चूक समजून घेतली आणि रोज ती एक तास उशिरा घरी जात होती. घरी देखील तिने काहीतरी कारण सांगून चंद्रकांत यांना आश्वासन केले होते. कालच कॅफेमध्ये सर्व स्टाफला इन्फॉर्मेशन केलेलं गेलेलं होतं की उद्या व्ही एन कंपनीची टीम येणार आहे, म्हणूनच आज स्वरा आज लवकर घरातून निघालेली होती.
कर्नाटक. सूर्याची किरणे त्याच्या पाठीवर चमकत होती आणि त्यामुळं त्याने कमावलेली व्यायामाची बॉडी देखील आकर्षक दिसत होती. आता जर त्याला कोणी असं पाहिलं असतं तर, ती व्यक्ती त्याच्या मनमोहक रूपावर भारडली नसती तर नवलच झालं असतं. झोपलेला तो खूप शांत दिसत होता. त्याचा फोन वाजला तसं त्याने मान दुसरीकडे वळवली, पण पुन्हा फोन वाजतच राहिला. मग शेवटी त्याने झोपेतच रिसीव्ह फोन केला. बोल, त्याने त्याच्या घोगऱ्या आवाजात म्हणाला होता. पार्थ, सात वाजलेले आहे. Your flight is at a ten, remember. शिवमने त्याला आठवण करून द्यायला कॉल केलेला होता, पण तो पूर्ण बोलण्याआधीच संदीपला रेडी राहायला सांग. मी एक तासात पॅक पार्किंगमध्ये असेल, त्याने बेडवरून उठतच सांगितले आणि कॉल कट केला. थोड्या वेळातच तो फ्रेश होऊन खाली आला होता. खाली नंदा त्याची डायनिंग टेबलजवळ वाट पाहत उभ्या होत्या. त्या काळजीत दिसत होत्या आणि हे त्यांचं नेहमीचंच असायचं, कारण तोच विलास मुंबईत जाऊन परत न येणे म्हणून पार्थ मुंबईला जातोय समजताच त्यांना त्यांची काळजी वाटू लागली होती. तो घड्याळ घालतच जिने उतरत डायनिंग टेबलजवळ आला आणि चेअर शोधून बसला होता. त्याची ऑफिस बॅग त्याने मगाशीच ड्रायव्हरकडे दिली होती. नंदाने त्याला नाश्ता दिला. पार्थ म्हणाला, अम्मा, मी दोन दिवसात येईलच. तोपर्यंत काळजी घे स्वतःची आणि एकटीच कुठे जाऊ नकोस. नाश्ता करतच बोलत होता तो. खालच्या बाजूला गावी जाण्याबद्दल बोलत आहे हे नंदाला लगेच समजलेलं होतं. नंदा म्हणाली, तू संदीपला घेऊन चाललास ना, मग आता मी कशाला जाऊ? पण तू मला पोचल्यावर लगेच फोन कर आणि रात्री देखील कॉल कर आणि ड्रायव्हरला देखील सांभाळून गाडी चालवायला सांग. मग अम्माची काळजीने बडबड चालूच होती. पार्थ म्हणाला, अम्मा, तू काळजी करू नकोस ना, मी तुला कॉल करत राहील. तुला काही वाटलं तर मला लगेच कॉल कर. चल, मी निघतो आता, टेक केअर. त्याचा नाश्ता पूर्ण करून तो उठत नंदाजवळ आला आणि त्यांना साईड मिठी देत म्हणाला होता. नंदा त्याला बाय करायचं म्हणून पार्किंगजवळ आलेल्याच होत्या, तर जिथे त्याच्या महागड्या गाडीजवळ शुभम आणि संदीप उभे होते. त्याला येत असल्याचं बघताच संदीप गाडीत जाऊन बसला. शुभम म्हणाला, ऑल ओके? तो शुभमजवळ येऊन म्हणाला. पार्थ म्हणाला, येस, ऑल ओके. मीटिंगच्या सर्व अपडेट्स संदीपकडे दिलेल्याच आहेत. जिथे गेल्यावर मार्केटिंग टीम तुम्हाला जॉईन होईलच. शुभम सर्व सांगत त्याला दुसऱ्या अजून एका कामाचं सांगतच होता. तो त्याने काल दिलेल्या ड्रीम कॅफेचं इंट्रोडक्शन विचारत होता. हो, मी त्यांना तू येण्याचं काही सांगितलेलं नाही आहे. त्यांना आपली टीम येतंय इतकंच इन्फॉर्मेशन दिलेलं आहे, शुभम पॉझिटिव्हली म्हणाला. पार्थ म्हणाला, गुड. तो कारचा दरवाजा उघडत आत बसला. त्याला स्वतःचं काम स्वतःच केलेलं आवडायचं. त्याचा ड्रायव्हर नेहमी त्याला दरवाजा उघडून द्यावा म्हणून पुढे यायचा. मग त्याने शेवटी त्याला स्ट्रिक्टली सांगितलं की मी मल हे मला आवडत नाही, अशा गोष्टी करायच्या नाहीत. तो आत जाऊन सीटवर बसला आणि त्याने बाजूला पाहिलं तर संदीप तोंड फुगवून बसलेला होता. सर्वांचं काय आणि याचं काय? त्याने कारच्या विंडोतून बाहेर नंदा आणि शुभमकडे पाहिलं आणि मानेने यांना काय झालं म्हणून विचारलं. पार्थ, त्याला आज तुझ्यासोबत जायचं नव्हतं. त्याला आज नवीन रंजनी अण्णाचा मूव्ही रिलीज झालेला आहे ना, तो आज बघायला जायचं होतं. शुभम हसत नंदा आणि पार्थकडे पाहत म्हणाला होता. त्याने पुन्हा संदीपकडे पाहिलं तर तो अजूनही तोंड फिरवून बसलेलाच होता. याचं काही होऊ शकत नाही असा विचार करत त्याने मान हलवलीच. नंदा आणि शुभमला येतो सांगून ड्रायव्हरला गाडी स्टार्ट करायला सांगितलेली होती. गाडी एअरपोर्टच्या दिशेने चाललेली होती आणि आता अर्धा तास झालेला होता. तोपर्यंत पार्थ लॅपटॉपवर काही मेल चेक करत होता. पण खूप वेळ झाला तरी काही आवाज नाही तर त्यालाच आता ती शांती टोचायला लागलेली होती. त्याने पुन्हा संदीपकडे पाहिलं तर हा साहेब जैसे थे वैसे ही थे. पार्थ म्हणाला, तू जर आताच्या आता तुझं तोंड नीट करून फाईल नॉर्मल झाला नाहीस तर याच गाडीतून तुला फेकून देईल. संदीपकडे पाहत चिडत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून संदीपने गाडीच्या सीटच्या सेफ्टी हँडलला पकडलं आणि त्याच्याकडे बघून, हा मग दे ना फेकून, मी घाबर घाबरतो की काय तुला? मस्त रंजनी अण्णाचा पिक्चर पाहिला असता तर चालला असता मला चालला घेऊन, जिथे मला ए बी सी डी पण समजणार नाही. त्याच्या कन्नड भाषेत तो पार्थला तोंड फुगवून बोलत होता. संदीप वस्तीत राहतच होता. त्याची आर्थिक परिस्थिती इतकीही चांगली नव्हती. त्याची आई त्याचा जन्म होताच देवाघरी गेली. त्याच्या वडिलांनीच त्याला एकट्याने वाढवलेलं होतं. पण तो जसा मोठा होत गेला त्याचे वडील बाहेर बाहेर राहायला लागले होते आणि अशातच त्यांना दारूचं व्यसन लागलं. या व्यसनामुळं संदीपला त्यांनी कधी कधी शोधून आणावं लागायचं. आता त्याने शुभमला त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगून तो पार्थसोबत मुंबईला चाललेलाच होता. पार्थने संदीपला खूप सपोर्ट केलेला होता. त्याला स्वतःच्या ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये सेक्रेटरी पदावर ठेवलेलं होतं, ते पण नावाला, कारण संदीप जास्त त्यात पण इंटरेस्ट घेत नसे. पण पार्थ यात देखील त्याला सांभाळूनच घेई. पार्थ म्हणाला, तुझी फालतूगिरी बडबड बंद कर आता आणि आता कामांकडे लक्ष दे. तुझं आणि आईचं क्रिकेट जे तुम्ही बाजूच्या गावात जाऊन खेळणार होतात ना, ते मला चांगलंच माहिती आहे. म्हणूनच तुला घेऊन चाललेलो आहे मी. म्हणजे तुम्ही क्रिकेट क्रिकेट खेळणार नाही. पार्थ त्याला चांगलंच सुनवत त्याला दटावत त्याने त्याच्याकडे पाहिलं तर साहेब मस्त झोपेचं नाटक करायला लागलेले होते. त्याने त्याच्याकडे बघत ड्रायव्हरला समोरच्या मिररमध्ये पाहिलं तर तो गालात हसतच होता. ड्रायव्हरचं पण लक्ष मिररमध्येच गेलं. पार्थला असं गोड लुकमध्ये बघताना बघून त्याने आपली बत्तीशी आत घेतली.
संदीप देखील नाटक करता करता खरंच झोपून गेलेला होता. पार्थ फोन घेऊन त्यात अपडेट बघत होता. थोड्या वेळातच ते बेंगलुरू एअरपोर्टवर पोचले होते. इकडे शिवम आणि नंदा पार्थला बाय करून गेटजवळ येऊन बोलत उभे होते. शिवम, तुझ्या लग्नाचं तर झालं, पण हा पार्थ त्याला कधी कोणती मुलगी पसंत पडेल काय माहिती, नंदा विचार करत म्हणाल्या होत्या. शुभम म्हणाला, अम्मा तू नको काळजी करूस ना, देवीने त्याच्या नशिबात खूप चांगली जोडीदार लिहिली असेलच, शुभम त्यांना समजावत म्हणाला होता. नंदा म्हणाली, हो खरंच असंच होऊ दे. मला फक्त माझ्या मुलाला समजून घेणारी, त्याला प्रेम करणारी अशी मुलगी त्याची बायको म्हणून हवी आहे, त्या मेन डोअरकडे जात म्हणाल्या. त्यांच्यासोबत शिवम देखील चालतच होता. हॅलो आंटी, मागून त्यांना आवाज आला. दोघांनी पण मागे वळून पाहिलं. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.